मोहोळ जवळील शंभर एकर जागेत कोठारी ग्रुपने नवीन प्लंबिंग पाईप प्रकल्प सुरू केला आहे. अत्यंत प्रगत तंत्रज्ञानावर आधारित या प्रकल्पातून कच्चा माल ते उत्पादन तयार होईपर्यंत दर्जाबाबत अत्यंत काटेकोरपणे नियमांचे पालन केले आहे. कंपनीचे देशभरात बारा वेअरहाऊस आणि पाच हजारांहून अधिक चॅनल पार्टनर आहेत. गेल्या सत्तावीस वर्षांपासून जलव्यवस्थापन प्रणालीमध्ये कोठारी ग्रुपने आपले वेगळे स्थान निर्माण केले असल्याची माहिती उज्ज्वल कोठारी आणि पुष्कराज कोठारी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
Ujjwal Kothari, managing director, Kothari Agritech Private Limited. आम्ही आता बिल्डिंग सेगमेंट नवीन प्रोडक्शन घेतलं आहे. यावली येथे शंभर एकराचा प्लॅन्ट चालू केलेला आहे आणि त्यातमध्ये जवळपास सातशे पन्नास नवीन एम्प्लॉयमेंट होणार आहे. आणि हा हा जो आम्ही नवीन बिल्डिंग सेगमेंटचा प्रोडक्ट केला आहे तो N S F international N S F approved आणि सर्व महानगरपालिका even B M C approved पण झालेला आहे, बॉम्बे म्युन्सिपल कॉर्पोरेशन, आणि ऑल ओव्हर इंडियामध्ये ह्यांचं मार्केटिंग चालू आहे.
Pushkaraj Kothari, Director Marketing, Kothari Group. Kothari Group was established in nineteen ninety seven आणि या ग्रुपचे महत्त्वानी चार व्हर्टिकल्स आहेत: Irrigation division, pipe division agri, pipe division plumbing आणि टर्नकी प्रोजेक्ट्स. या चारही डिव्हिजनमध्ये कंपनी कार्यरत आहे पूर्ण भारतभर. कंपनीकडे आता सध्या चौदा वेअरहाऊस आहेत भारतभर, पाच हजार डीलर नेटवर्क आहे, पंचवीसशे असोसिएट कंपनीसोबत काम करतात आणि या पूर्ण सगळ्या ह्याचं श्रेय आहे, हे सर्व श्रेय कंपनीसोबत आत्तापर्यंत ज्या लोकांनी साथ दिली आणि तसेच शेतकऱ्यांमुळे ब्रँड जो आहे या लेवलला पोचलेला आहे. आणि म्हणूनच त्यांच्यासाठीच ग्रामीण भागातील विकास करण्यासाठी कंपनीने ॲट रिझनेबल कॉस्ट एक प्लंबिंग सोल्युशन प्रोव्हाइड करण्याच्या दृष्टीने एम डी सरांचं जे व्हिजन आहे त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने यावली येथे शंभर एकरवर मेगा प्लांट हे केलेला आहे, ज्या ठिकाणी एक लाख दहा हजार मेट्रिक टनची प्रोडक्शन कॅपॅसिटी आहे आणि ज्या ठिकाणी आपण सर्व काही प्रोडक्ट एका छताखाली मॅन्युफॅक्चर करत आहोत.
हक्के बंधू यांचे Sheetal dining hall, veg and non veg family restaurant. खास ग्राहकांच्या आग्रहास्तव श्री हक्के बंधू यांनी सुरू केला आहे नॉन व्हेज विभाग. झोमॅटो, स्विगी आदी सेवा उपलब्ध. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. शीतल डायनिंग हॉल, भागवत टॉकीजच्या समोर, पहिला मजला, Solapur. संपर्क आकाश हक्के, मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस पन्नास एकोणपन्नास एकोणपन्नास.